राम राम मंडळी, sangram kesari 2024 सगळ्या bailgada शौकीनांना आतुरता लागलेली ही स्पर्धा खरं तर, कारण मे महिन्यातील सगळ्यात मोठ्या रकमेची स्पर्धा जी कराड उत्तर केसरी स्पर्धा होती, पावसाच्या व्यत्ययामुळे ती आपल्याला पूर्णपणे बघता आली नाही, त्याच्यामुळं त्याचा निकाल आपल्यापर्यंत पोहोचला नाही. त्यानंतर मे महिन्यातील सगळ्यात मोठ्या रकमेची दुसरी स्पर्धा म्हणजे sangram kesari ही स्पर्धा आणि ती संपन्न होते उद्या. त्याच्यामुळं सगळ्या मातबर bailgada मालक असतील, चालक असतील, त्यांनी आपापली कंबर कसले उद्याच्या मैदानासाठी आणि प्रत्येकाने आपापले टॉपचे बरे जोडायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, उडती उडती खबर जी आलेली आहे त्यानुसार आपल्याला आतापर्यंत जे कळालं आहे की सप्तहिंद केसरी bakasur, म्हणजे सगळ्यांना आतुरता लागलेली असते की bakasur चा पायरा कुठला आहे, कारण bakasur ला हरताना कोणालाच बघायचं नसतं, त्याच्यामुळे नेहमी त्याच्याबरोबर टॉपचाच पायरा पाहिजे असतो. आणि मित्रांनो, ह्यावेळी त्याच्याबरोबर टॉपचाच पायरा असं म्हटलं जातं, ते म्हणजे manikrao, इस्लामपूरकरांचा manikrao त्याच्यासोबत आहे. आता manikrao जर bakasur संगतीनं असली तर 101% गुलाल घेणार, यात काय वाद नाही, निश्चितच राहायचं. म्हणजे का तर manikrao आजच्या तारखेला टॉप गिअरवर आहे आणि bakasur तर नेहमीच टॉप गिअरलाच असतो, त्याच्यामुळे 101% bakasur आणि manikrao जर एकत्र आले तर गुलाल फिक्स आहे, म्हणजे फिक्स आहे, म्हणजे फिक्स आहे असं ठरवून माना. त्यानंतर मित्रांनो आपण बोलूया दुसरा पायरा जो म्हटला जातो की जी चर्चा उठली सगळीकडे ती gharnikicha raja, ह्याचा पायरा आहे, त्याच्या जोडीला पळाला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील हिंदकेसरीचा मानकरी मुंबईचा हरण्या. हरण्या आणि gharnikicha raja ही जोडी जर एकत्र आली तर त्यांचा पण 101% गुलाल फिक्सच आहे असं लिहून ठेवा वाटलं तर. कारण का हरण्या आणि gharnikicha raja जेव्हा जेव्हा एकत्र आले ते 101% त्यांची ताकद जबराट लागती आणि जबराट ताकद लावले ते काय सोडत नाही, ती गुलाल हमखास नावावर करते ती. त्यामुळे gharnikicha raja आणि हरण्या जर एकत्र आली तर गुलाल फिक्स, टिक करून ठेवा. त्यानंतर दुसरा पायरा जो चर्चा चालली जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि त्याचा पायरा आहे वडकीच्या हरण्यासोबत. मागच्या 2-3 मैदानापासून वडकीचा हरण्या तो पण जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि सुंदर पण आपण म्हणतो ना की नेहमी टॉप 10मध्येच असतो आजच्या तारखेला जो जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आहे. त्याच्यामुळं जर तो त्याच्या संगतीला असला तर 101% हरणे आणि सुंदर ही जोडीसुद्धा चमकल, यात काय वाद नाही आणि गुलाल स्वतःच्या नावावर करून घेईल. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा नंबर काही सांगू शकत नाही, कारण प्रत्येक बैल टॉपचे आहेत आणि निकाल काहीही घडू शकतं. अजूनही चांगले चांगले पैरे दुपारपर्यंत चर्चेला उधाण येईल आणि कळतील आपल्याला, त्यानंतर आपण व्हिडिओ बनवूयाच बनवूया, कारण अजून चांगली चांगली मातबर बैल आपापले पैरे जुळवायला तयारीत लागलेलेच आहेत. आणि त्यातच आहे आज अखिल भारतीय bailgada संघटनेची महत्त्वाची मीटिंग ही, त्यानंतरही खूप चांगले निर्णय आपल्यासमोर येणार आहेत, जे bailgada मालकांसाठी असतील, चालकांसाठी असतील, गरीब bailgada मालकांसाठी असतील, सगळ्यांच्यासाठी एक उपयुक्त ठरणार आहेत असे नियम, काही अटी, काही शर्ती आता निघतीलच. त्याचे एक आल्यानंतर आपण व्हिडिओ बनवूयाच की काय काय ठरलं आहे किंवा काय ठरणार आहे. हरकत नाही मित्रांनो, पण आत्तापर्यंत कळालेले पैरे हेच की bakasur जो पळणार आहे आपल्या manikraoसोबत इस्लामपूरच्या, त्यानंतर gharnikicha raja आणि हिंदकेसरी हरण्या आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि वडकीचा हरण्या. ही आत्तापर्यंत उडती उडती आलेली खबर आणि याच्यानंतर काय अजून खबर आली तर ते आपल्या तुमच्यापर्यंत पोचवूयाच आपण. तोपर्यंत राम राम, जय हिंद, नमस्कार.